नमस्कार सर्वांना, संतोषीज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गुजराती पद्धतीने कढी करून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही कढी किती छान झालेली आहे. चला तर मग यासाठी लागणारे साहित्य पाहू आपण. मी इथे किसलेले अद्रक घेतलेले आहे, धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्त्याची पानं, जिरे, मोहरी, साखर, मेथ्या, हिंग, 3 हिरवी मिरची कापलेली, बेसन पीठ आणि चितळेचं ताक घेतलं आहे मी अर्धा लिटर आणि गावरान तूप घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. चला तर मी इथे ताकाची पुडी घेतलेली आहे अर्धा लिटरची. त्यातलं थोडं ताक काढून मी एका बाउलमध्ये टाकते. इथे 2 टेबलस्पून म्हणजेच पोहे खाण्याचे मोठे छोटे 4 चमचे आपण बेसन पीठ घेतलं आहे. इथे बेसन पीठ थोड्या ताकामध्ये आधी व्यवस्थित कालवून घ्यायचं, म्हणजे त्यात गोळे राहत नाही. आणि नंतर पूर्ण ताक मी बाउलमध्ये बेसन पिठामध्ये टाकून घेतलेले आहे. कढईमध्ये 2 मोठे चमचे गावरान तूप टाकून घेतले आणि इथे पोहे खाण्याच्या छोट्या चमच्याने अर्धा अर्धा चमचा जिरे, मोहरी घेतलेली आहे. मेथ्या पण मी छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे. मेथ्या तुपात टाकून घ्यायच्या. कढीपत्ता टाकला आहे, 3 कापून घेतलेल्या हिरवी मिरची टाकली मी इथे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची टाकू शकता, कमी जास्त. हिंग टाकायचं आहे 2 चुटकी. हे सर्व छान परतल्यानंतर आपण बेसन पीठ घालून ताक कालवलेलं ते त्याच्यात टाकून घेतलं आहे मी. याला जास्त पाणी लागत नाही, तेवढ्याच ह्याच्यामध्ये ही कढी छान होते. मी थोडंसं पाणी टाकलं आहे, अर्धी वाटी.
आणि आता आपल्या कढीला एक उकळी आल्याच्या नंतर एक छान उकळी येऊ द्यायची. एक उकळी आल्याच्या नंतर मी इथे आपल्या आवडीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकल्याच्या नंतर एक पोहे खाण्याचा चमचा किसलेलं अद्रक घेतलं आहे मी इथे, ते अद्रक टाकून घेतलं आहे. आणि इथे एक मोठा चमचा साखर घेतली आहे, साखर टाकून घ्यायची. वरतून थोडी कोथिंबीर टाकायची. खूपच सुंदर लागते ही कढी खायला, बघा नक्की करून बघा.
काय वाचायचं आहे पुढचं का?
आणि नंतर जास्त उकळू नाही द्यायचं याला, एक दोन उकळी आल्याच्या नंतर गॅस बंद करून टाकायचा. बघा छान उकळी फुटत आहे याला. तयार आहे आपल्या गुजराती पद्धतीने केलेली कढी. गरम गरम भातासोबत पोळीसोबत खूपच छान लागते. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की एकदा करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.